बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली ते महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि ज्यांना आपण जाणता राजा म्हणतो ते आपले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, यांना सर्वांना विनम्र अभिवादन करतो. आणि या मंचावर उपस्थित असलेले आदरणीय देवदत्त निकम साहेब, गोरे साहेब आणि सर्वच व्यासपीठावर बसलेले मान्यवर आणि आपल्या या पारगाव गंगेवाडीचे समस्त ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, खरं तर या होत असलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आम्ही जे जे प्रचार दौरे केले त्यामध्ये विशेषतः पारगावमध्ये आल्यानंतर सगळ्यात जास्त अनास्था जर कुठे वाटली तर आपल्या पारगावमध्ये. पठार भाग हा पठार भागच दाखवण्याचा बऱ्याच वेळा प्रयत्न केला जातो, पण पठार भाग हा सुजलाम सुफलाम कधी होणार यावरती कधी चर्चा मी कधी ऐकली नाही. वर्षाचे 8 महिने शेतामध्ये काम केलं जातं आणि 4 महिने पाणी नाही म्हणून शांत बसलं जातं. खरं तर बोलण्याचे बरेच विषय, पण थोड्याशा काही गोष्टीमध्ये मी तुम्हाला काही गोष्टी सांगून जाणार आहे. समाजकारणाबद्दल मला माझं तुम्ही नाव ऐकलं. राजकारणामध्ये मी जरी नौका असलो तर समाजकारण म्हणजेच राजकारण याच उक्तीप्रमाणे चालणारा मी माणूस. कधीही कुठलाही कोणताही माणूस आला तरी राजकारणातून त्याच्याकडे न बघता समाजकारणातून त्याच्याकडे बघावं आणि त्याच्या येणाऱ्या प्रत्येक अडीअडचणीला आपण कसं उभं राहता येईल याची मी काळजी घेतली. मग ते रोटरीच्या माध्यमातून शाळेचं व्यवस्थापन असेल, भक्तिशक्ती गुरुकुलच्या माध्यमातून वारकरी शिक्षण संस्था असेल, शिक्षण हा तर माझा हातातला हातखंडा आहे. हे सगळं करत असताना आरोग्याच्या काही समस्या माझ्याजवळ येतात. ज्या ज्या लोकांनी माझ्याजवळ आले त्यांनी त्यांनी काही जे समस्या मांडल्या त्या कधीही मी कधी त्यांना नाही म्हटलो नाही, कारण नाही म्हणणं हा माझा काही हात म्हणजे शब्दातच नाही. आपल्याकडे जुनी म्हण आहे, बोलात ते फुलात. कायम होकारार्थी मनाने वागणारा आणि ते वागूनच पूर्ण करून दाखवणार म्हणून माझी प्रतिमा आहे समाजामध्ये. हे सगळं करत असताना निकम साहेबांनी माझ्या पुढे काही प्रस्ताव ठेवला. निकम साहेब असतील, आमचे सुरेश भाऊ भोर असतील, आमचे देवीदास दरेकर असतील आणि आमचे आवडते नेते जुन्नरचे शिवनेरचे शिलेदार सोनवणे दादा असतील, शरद दादा सोनवणे, या सर्वांनी माझी निवडच केली त्यामध्ये आणि यांनी सर्वांनी मला या तिन्ही पक्षाकडे मिळून उमेदवारी दिली. खरं तर मी साहेब तुमचा खरंच आभारी आहे, तुम्हाला धन्यवाद देतो, कारण तुम्ही माझ्यात असलेले गुण बघितले आणि मला ही उमेदवारी तुम्ही दिली. मी तुमचे तसे उपकार फेडू शकणार नाही, कारण राजकारणामध्ये काय यावं हे तुम्ही मला सांगितलं. कारण समाजकारणातली काही कामं करत असताना राजकारणाची आता राहिला पारगाव बद्दलच बोलण्याचा विषय. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे राजकारणाचं मुख्य कारण शाश्वत विकास कसा असावा, शाश्वत विकास म्हणजे काय हेही तुम्हाला कळायला पाहिजे. आपण रस्त्याची कामं बघतो, आपण आरोग्याची कामं बघतो, आपण जलजीवन योजना बघतो, या कशा कराव्यात कशा करू नये याचा पूर्ण अभ्यास माझ्याकडे आहे. कारण सकारात्मक गोष्टी करत असताना चांगल्या गोष्टी करण्याचा माझा पहिल्यापासून मानस राहिलेला आहे. ज्या ज्या गोष्टी समाजामध्ये करत असताना चांगल्या गोष्टीमध्ये मागे पुढे न बघता त्या कामं कशी करावीत याचा माझा हातखंडा आहे. म्हणून मगाशी तुषारने सांगितलं का पाण्याची योजना, खरं तर तुषार मी कितीतर वेळा पारगावमध्ये आलो आणि ही गोष्ट मला बऱ्याच दिवसापासून भेडसावत आहे का पाणी कसं करायला, पण पाणी कसं येईल मी बऱ्याच दिवसापासून कलमोडी धरण ऐकतोय का पठारावरती पाणी कलमोडीतून येणार, पण कलमोडीची व्यथा ते वेगळीच आहे. नंतर मागच्या मी विधानसभेला म्हाळसाकांत ऐकली, ही म्हाळसाकांत वेगळीच आहे. याच्या खोलामध्ये न जाता मी तुम्हाला एक आश्वासित करतो, एक तर आपल्याकडे कलमोडीचं पाणी येईल किंवा तुमच्या शेतीवरती असलेले सख्खे सगळे शिक्के निघतील, हे मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. कारण दोनच गोष्टी असतात, कलमोडीचं पाणी ज्या लोकांना मिळणार आहे, ज्या लाभ क्षेत्र म्हणून आपण त्याला म्हणतो, लाभ क्षेत्रात जे काय स्लॅब रजिस्टर असतं त्यावरती ते शिक्के टाकले जातात. मग ते पाणी तुम्हाला मिळणार आहे म्हणून त्याचं पुनर्वसन त्या तिथील लोकांना करण्यासाठी तुमच्या शेतावरती सिलिंगचे शिक्के टाकले. परंतु हे शिक्के काढण्यासाठी एक तर त्यांना पाणी द्यावं लागेल, अन्यथा त्यावरती शिक्के काढावे लागतील. हे दोनच मार्ग आपल्याकडे आहेत. हे दोन्ही मार्ग आपण अवलंबू. आपल्याला तर पाणी पाहिजेच आहे. आपल्याकडे 8 एकरपेक्षा जर जास्त शेती असेल, 50 एकर जरी असेल, पाणी नसेल तर काही फायदा नाही. पण पाणी असेल तर 8 एकर सुद्धा फार महत्वाची शेती आहे. म्हणून एक तर पाणी येईल, खात्रीशीर सांगतो, एक तर पाणी येईल नाहीतर शिक्के तरी निघतील. ह्या दोनच गोष्टी होतील.
ठीक आहे, तुमच्याच शब्दाप्रमाणे शिक्के काढले जातील, 100% केलं जाईल. आता राहिलं तुम्हाला शेतीसाठी नको. माननीय रामकृष्ण मोरे यांनी त्यांच्या काळामध्ये इथं पाझर तलाव बांधले. पाझर तलावाची परिस्थिती अशी असते का वर्षानु प्रत्येक वर्षी त्यातला गाळ काढला पाहिजे, त्यात पाणी साठवलं पाहिजे. एक रेन वॉटर हार्वेस्टिंग पद्धत असते. रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजे पाणी अडवा, पाणी जिरवा आणि पाणी वापरा. पण या ठिकाणी ते काय कधी झालेलं दिसलंच नाही. म्हणजे आपण त्यांनी केलेले जे काही पाझर तलाव आहे त्यातलं सुद्धा आपण गाळ काढून त्यामध्ये जास्तीत जास्त पाणी जिरवण्याचं काम करू. यानंतर तुषारने जो विषय मांडला पिण्याचं पाणी, खरं तर शुद्ध पाणी देण्याची आमची खूप इच्छा. मी माझ्या अवसरी खुर्द गावामध्ये एक क्षुल्लक शुल्कामध्ये लोकांना पाणी पुरवतो. उद्याही तुम्ही बघायला आलात तर मूल्य फक्त 5 रुपयामध्ये त्यांना 20 लिटर पाणी मिळतं, ते पण शुद्ध पाणी, आरोचं पाणी. हे आम्ही केलेलं आहे. आम्ही वाडी वस्त्यावर लोकांना तिथे जाऊन पाणी घेऊन जातात. मग इतकी साधी गोष्ट आहे, फक्त करण्याची इच्छा पाहिजे. ज्या माणसामध्ये इच्छा आहे तो माणूस करू शकतो. अवसरी खुर्द आमचा एक मोरदरा धरण आहे. अवसरी खुर्द मधून आमचा केनॉल गेलेला आहे. मी ते सांगितल्याप्रमाणे केनॉलच्या कडेला असेल, धरणाच्या कडेला असेल, म्हणजे अवसरी खुर्दमधील ग्रामस्थांना सुद्धा अडचण येणार नाही. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी मी माझ्या स्वतःच्या खर्चाने जागा घेईल आणि त्या घेतलेल्या जागेमधून जी विहीर खोदली जाईल. मगाशी त्यांनी सांगितलं का एक CSR fund असतो, ज्या कंपनीचा 2% जो CSR fund असतो त्या CSR फंडामधून जनतेच्या विकासासाठी कामं केले जातात. आम्ही रोटरीमध्ये काम करतो. मी एक वर्ष रोटरीचा अध्यक्ष राहिलेलो माणूस आहे. रोटरीचे ध्येय धोरणं मला माहिती आहेत. तसा तुषार सुद्धा चाकणमध्ये रोटरीचं काम करतो. आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे का रोटरीच्या फंडातून लोक निधी जो असतो त्या निधीतून पाईपलाईन कशी करायची आहे हे आम्हाला माहिती आहे. तुम्हाला खात्रीलायक सांगतो का तिथं घेतलेल्या जागेमध्ये विहीर खोदली जाईल आणि विहीर खोदल्यानंतर त्या विहिरीतून पाणी त्याच पाईपलाईन मधून शुद्ध पाण्याचा पुरवठा आम्ही पारगाव केल्याशिवाय राहणार नाही. आणि तेही एकच वर्षामध्ये पहिली योजना आमची असेल ते शुद्ध पिण्याच्या पाण्याची असेल. रस्ते मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे रस्ते, आरोग्य हे होतच जाणार नाही. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट का आपल्याकडे जे शेतमाल पिकवतो, तुम्ही कधी शेतीचा पिकवलेला माल हा कधी त्याच्यावरती काही प्रक्रिया करायचा विचार केला का नाही मला माहित नाही, पण त्याच्यावरती सुद्धा काम करण्याचा आपला मानस आहे. मी बऱ्याच ठिकाणी सांगितलं का फूड प्रोसेसिंग योजना खूप महत्वाची आहे. छोट्याशा पाण्यामध्ये चांगली शेती कशी पिकवायची हे परदेशामध्ये आपण शेती बघायला जातो, मग आपल्या इथं परदेशी लोक काय येऊ नयेत हा एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. मी तुम्हाला सांगतो, शेतमालावर प्रक्रिया करण्यासाठी आपण तुम्ही सर्वजण जर बरोबर आलात, आपण एखादी तुमच्यासाठी एखादी ते कंपनी उभी करू, एक वैयक्तिक नाही पण सामाजिक लेवलची कंपनी उभी करू आणि तुम्हाला तिथून रोजगार निर्माण होईल. आपल्या माता भगिनींना गृहनिर्माण संस्था निर्माण करून त्यातून घर घरगुती वापराच्या वस्तू कशा निर्माण करायच्या याचे प्रशिक्षण देऊ. मी अशा बऱ्याच योजना आहेत का ते आपल्याला करायच्या आहेत. या आता सांगण्यापेक्षा मी तुम्हाला करून दाखवीन हेच मी तुम्हाला आश्वासित करतो. एक वचन देतो भैरवनाथाच्या कृपेने का मी बोललो तेच बोललो आणि जे बोलणार तेच करणार हे खात्रीशीर ठेवा. का बोलणं कमी आणि कामं जास्त हा माझा जो स्वभाव आहे त्याच पद्धतीने येणाऱ्या 5 वर्ष मी म्हणणार नाही, येणाऱ्या अनेक वर्ष मी पारगावकर सोबत राहणार आहे. कारण साहेब तुम्हाला माहित नाही, पारगावकर आणि अवसरकराचं वेगळं नातं आहे. ते नातं असं आहे का पारगावकर आल्याशिवाय आमच्या भैरवनाथाची पालखी उचलली जात नाही. इतकी जवळचं आमचं त्यांचं रिलेशन आहे. म्हणजे पारगावकर आमचे तिथे काय रिलेशन मी तुम्हाला सांगितलं. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, या पारगावमध्ये माझ्या आईवडिलांचं परत आयुष्य गेलेलं आहे. मगाशी महाराजांनी सांगितलं, पारगावकर आमच्या कुटुंबावरती आणि आम्ही पारगावकरवरती मनापासून प्रेम करणारी माणसं आहोत, यात काडीची शंका नाही. कारण ज्या ज्यावेळी पारगावकर माझ्याकडे आले आणि ज्या ज्यावेळी मी पारगावकरांकडे गेलो भरभरून प्रेम मिळालं. मग आपले नवखंड बाबा दिंडी असेल, मला काही 4 दिवसापूर्वी काही गोष्टी कळायला, ज्या गोष्टी कळायला, पण मी तुम्हाला खात्री देतो का ज्या गोष्टी कळायला मी भर भाषणात सांगतोय त्या सामंजस्याने बसून मला सांगेल त्या गोष्टी मी 100% मिटवेल आणि 100% काम करेल, एवढे मी तुम्हाला एक खात्री देतो. कारण तेही माझं माणसं माझेच आहेत. माझा अन्न वस्त्र निवारा मिटलेला, म्हणून मला तुमच्या सेवेसाठी यायचं. मी कुठलाही ठेकेदार नाही, मी कुठलाही टक्केवारी घेणारा माणूस नाही. मी तुम्हाला आजपासून मी तुम्हाला सांगतो का मी कधी 2 टक्क्याचा व्यवसाय केलेला नाही. मी कित्येक मुलांसाठी, कित्येक लोकांसाठी जी कामं केली, जे काही समाजामध्ये फिरतात, पण मी कधी टक्केवारीचा व्यवसाय आजपर्यंत केलेला नाही आणि इथून पुढे करणार ते माझ्या स्वप्न म्हणजे स्वप्नातही नाही आणि माझ्या हृदयातही नाही. पण तुम्हाला सांगतो, जी कामं होतील ती अति उत्कृष्ट प्रकारे होतील एवढीच खात्री देतो आणि मग याच ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.